या ठिकाणी बुवा गवळण सादर करतोय, लक्ष असू द्या. काय ते लिहून घ्या बुवा, नाही तर मग लिवायचं राशीव आणि मग जाशीव, मग बोलशीव बुवानी गवळण अशी गायला तशी गायला. तसेच खास गावावरून मिलिंद मोरे शक्तिवाले शाहीर निगडी खास गावावरून या ठिकाणी आले, 200 रुपये बहुमूल्य बक्षीस. मंडळी आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. व लक्ष असू द्या गवळणीकडे. व कुठे आहेत? हा व लिवा. हा या ठिकाणी मी गवळण सादर करतो मित्रांनो, लक्ष असू द्या. गवळणीचा विषय, गवळणीचा अर्थ आणि शब्द शब्द खरं आहे मंडळी की माझा आवाज तुम्हाला कर्कश वाटत असेल, मी नेहमी म्हणतो माझा आवाज तुमच्यापर्यंत गोड येत नसेल, पण माझे जे शब्द आहेत ते तुम्ही घरी घेऊन जायचे. लक्ष असू द्या. साथ राहिली जन्मोजन्माची, दिले तू वचन मला. साथ राहील जन्मोजन्माची, दिले तू वचन मला. आणि तुझ्या माझ्या प्रीतीच्या या आखाजलीला, या कलियुगात एकटीला सोडून तू दूर का झाला? हे कान्हा मनमोहना मुरलीधरा, काय म्हणते राधा? हे कान्हा या कलियुगात एकटीला सोडून तू दूर का झाला? पुन्हा ये ना कान्हा भेटाया, ही राधा शोधते आहे रे तुला. नंदीबुवा पुन्हा 500 रुपये आले पाहिजे. हा गवळण सादर करतोय. कलियुगाचे हे जाळे घन दाटते, कलियुगाचे हे जाळे घन दाटते, एकटीला कान्हा मजला भीती वाटते, जिवंतपणी मी पाहते मरण रोज ते, जिवंतपणी मी पाहते मरण रोज ते, तुला शोधते रे कान्हा, तुला शोधते, तुला शोधते कान्हा, तुला शोधते. कलियुगाचे जाळे घन दाटते, एकटीला कान्हा मजला भीती वाटते, कलियुगाचे जाळे घन दाटते, एकटीला कान्हा मजला भीती वाटते, जिवंतपणी मी पाहते मरण रोज ते, जिवंतपणी मी पाहते मरण रोज ते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते,
तुला शोधते रे कान्हा तुला शोधते.
सवंगडी अडवायचे ते पेंडा सुदाम, आताचे हे सवंगडी आडवी ती मुद्दाम,
आता ते सवंगडी आडवी मुदाम, आता ते सवंगडी आडवी मुदाम.
व्यथा काय सांगू मनाची तुला घनश्याम, टवाळ खोराने केली राधा बदनाम,
टवाळ खोराने केली राधा बदनाम, टवाळ खोराने केली राधा बदनाम.
वाटेने चालताना काळीज फाटते. काय म्हणते राधा आताची, हे कान्हा तू या कलियुगात तुम्हाला साथ देणार होतास, पण आज भर बाजारी माझ्या अब्रू लुटली जाते. कान्हा आहेस कुठे? म्हणून काय म्हणतोय, हा व्यथा काय सांगू मनाची तुला घनश्याम, टवाळ खोराने केली राधा बदनाम,
टवाळ खोराने केली राधा बदनाम, टवाळ खोराने केली राधा बदनाम.
वाटेने चालताना काळीज फाटते, वाटेने चालताना काळीज फाटते, डोळ्यात पाहते त्यांच्या किती क्रोधते, जिवणी मी पाहते मरण रोजते, जिवंतपणी मी पाहते मरण रोजते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे मुकुंदा तुला शोधते,
तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते.
सवंगडी लुटायचे ते दही दूध ताक, आताचे हे कापून देती स्तन कान नाक.
आता ते कापून नेती स्तन कान नाक, आता ते कापून नेती स्तन कान नाक.
कान्हा राधा काय म्हणते, अरे पूर्वी तुझ्या सवंगडी होते, फक्त माठ फोडायचे, दही दूध खायचे का? तर आपल्या गोकुळात दही दूध मथुरेला गेलं नाही पाहिजे, आपली इज्जत आपली अब्रू आपल्या वेशीत राहिली पाहिजे. परंतु त्यावेळेला फक्त दही दूध ताक खायचे, पण आताचे हे सवंगडी कान्हा बरबटले तर ते आज जिवंतपणी कान्हा काय म्हणतोय, हे स्तन कान नाक कापून नेत आहेत, म्हणून काय म्हणतोय, हो सवंगडी लुटायचे ते दही दूध ताक, आताचे कापून देती स्तन कान नाक.
आता ते कापून नेती स्तन कान नाक, आता ते कापून नेती स्तन कान नाक.
नेहमीच होता कान्हा तुझा त्यांना धाक, म्हणून राधा मारते आज तुला हाक.
म्हणून राधा मारते आज तुला हाक, म्हणून राधा मारते आज तुला हाक.
तुझ्याच बळावर कृष्णा मी जगते, साज शृंगार करुणी मी सजते. तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, जिवंतपणी मी पाहते मरण रोजते. तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे मुकुंदा तुला शोधते.
तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते.
ओ कलियुगाचे जाळे घन दाटते, वेगाने कान्हा मजला भीती वाटते. जिवंतपणी मी पाहते मरण रोजते, जिवंतपणी मी पाहते मरण रोजते. तुला शोधते रे कान्हा तुला शोधते,
तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते, तुला शोधते रे कान्हा तुला शोधते.
पुन्हा एकदा ज्ञानदीप भोईरकर सर यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमूल्याचं बक्षीस. धन्यवाद बुवा. तानाजी गावडे गाव कांदरवाडा यांच्याकडून देखील 200 रुपयाचं बहुमूल्याचं बक्षीस. धन्यवाद. या ठिकाणी लता विठा धाकू उंडे, लता विठा धाकू उंडे गाव मांदटणे यांच्याकडून देखील या गवळणीसाठी खास 500 रुपयाचं बक्षीस मी शाहिरी मानाचा मुजरा करतो आपल्याला. या ठिकाणी आमचे बंधू अशोक नार्वेकर मामा यांच्याकडून देखील या खास कोल्हापूरचे आहेत आणि गेल्या वर्षी आपण या ठिकाणी कार्यक्रम केला होता, त्यावेळेला त्यांनी सहकार्य केलं होतं आणि आपल्या नाचणाऱ्या मुलांना सगळ्यांना ट्रॉफी दिली होती. ते आपले अशोक नार्वेकर मामा यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस. धन्यवाद. तसेच आमच्या गारोणे गावचे शाहीर भरत खांडेकर दादा यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बहुमूल्याचं बक्षीस. धन्यवाद. या ठिकाणी खरोखरच म्हणजे गावावरून आज माझ्यावर प्रेम करणारे आणि या समाजावर प्रेम करणारे लोक गावावरून या ठिकाणी खूप लोक आले, पण आपल्या 10ला कार्यक्रम सुरू करायचा होता, आपण खूप उशिरा केला आहे, उशीर झाला आहे आणि 1 वाजता आपला कार्यक्रम आटोपात घ्यायचा आहे, म्हणून कुणाचं नामोल्लेख आणि हा कार्यक्रम मी घाई घाई घेतोय, क्षमा असावी. तसेच म्हसळा तालुका ग्रामीण कुणबी समाज, म्हसळा तालुका ग्रामीण कुणबी समाज यांच्याकडून खास 1111 रुपयाचं बहुमूल्य असं बक्षीस. मी सर्व समाजदात्यांचं आभार मानतो. तसेच खास गावावरून महादेव पाटील साहेब, राजाराम तिलटकर साहेब सरचिटणीस, आपल्या मंडळाचे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष महादेव पाटील साहेब, राजाराम तिलटकर सरचिटणीस, शंकर घोलप संचालक कुणबी पतपेढी, लहुजी तुरे उपाध्यक्ष आणि दिलीप मांडवकर उपाध्यक्ष या ठिकाणी आले आहेत. या मान्यवरांना मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. विजय कोळेकर माऊली यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस. या ठिकाणी राजाराम गौडे साहेब यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. पुढे आपण पत्र सुरुवात करतोय. या ठिकाणी मी माझा प्रश्न बुवांना प्रश्नपद दिलेला आहे. बुवा, आपल्या माहितीसाठी आपला जो प्रश्न सुरू आहे पूर्वीपासून तो प्रश्न या ठिकाणी आपण बुवांना सोडतोय. प्रश्न असा आहे, कौरव पांडवांचे युद्ध चालू असेपर्यंत तू अर्ध शरीर जिवंत राहशील असे वरदान श्रीकृष्णाने कोणाला दिले? त्या पुत्राला जन्म देणारी माता पिता कोण व तो पुत्र कोण? टीप ग्रंथ आधारे उत्तर असावे बुवा. हा आमचा प्रश्न आहे. बुवा, जर आपण उत्तर दिला तर आम्ही सर्वांनी स्वीकार करू त्याचा. धन्यवाद.
या ठिकाणी आलेलं बक्षीस अनिल काप साहेब 500 रुपये. आई तुझी आठवण येते गाव महिला मंडळ कुणबी यांच्याकडून 500 रुपये. विजय बोरले 200 रुपये. मनोज मोरे 200 रुपये. महेंद्र टिंगरे साहेब 1001 रुपया. सारिका टिंगरे वहिनी यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद वहिनी. तसेच ढोलकी वादक यांना 500 रुपये, 500 रुपये पायकोळ यांना thank you. तसेच ऋतिका राकेश गोताड यांच्याकडून 200 रुपये, राकेश जिंगणकर यांच्याकडून 200 रुपये. सर्वांचे आभार ऋणी. तसेच विधी इंटरमेंट मुंबई यांच्याकडून देखील 250 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस. धन्यवाद. श्री काळभैरव क्रिकेट संघ चिचोंडे 500 रुपये. अथर्व आदिनाथ काप 500 रुपये. या सर्व बक्षिसांचं मी आभारी ऋणी आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण पदाला सुरुवात करतोय. कराया सामना वो पद गातोय, पदाकडे लक्ष असू द्या. कराया सामना बुवा जरा थांबना, कराया सामना बुवा जरा थांबना, आज पडशील तू तोंड घशी. थोडासा डबलबारी म्हटलं की मंडळी आपण तिकीट काढून आलेला असता आणि 200 रुपये खर्च करता आणि त्यासाठी आपल्याला देखील मनोरंजन हवं असतं. आमचं काही वैयक्तिक वादविवाद नसतात, पण तुमच्या मनोरंजनासाठी थोडंसं आम्हाला करावं लागतं, म्हणून या ठिकाणी मी हा पद सादर करतोय, लक्ष असू द्या. कराया सामना बुवा जरा थांबना, आज पडशील तू तोंड घशी. कराया सामना बुवा जरा थांबना, आज पडशील तू तोंड घशी. तुझी करीन फजेती अशी नटाकीन जाळून दाढी मिशी. तुझी करीन फजेती अशी नटाकीन जाळून दाढी मिशी.
तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी.
हे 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 कराया सामना बुवा जरा थांबना, कराया सामना बुवा जरा थांबना, आज पडशील तू तोंड घशी, आज पडशील तू तोंड घशी. तुझी फजेती करीन अशी नटाकीन जाळून दाढी मिशी.
तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी.
आहा शूरवीर तू पराक्रमी, अशी चर्चा ही आहे फार.
अशी चर्चा आहे फार, अशी चर्चा आहे फार.
नाही फायदा तुझ्या शूरतेचा, लपून करतो सवार.
किती लपून करशील वार, किती लपून करशील वार.
हे धावतोस बळका समजून हलका, धावतोस बळका समजून हलका, तुझी बदलीन आज मी राशी, तुझी बदलीन आज मी राशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी मिशी.
तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी.
युद्ध कराया माझ्या समोर, नाही तुझ्या रे अंगात जोर.
नाही तुझ्या रे अंगात जोर, नाही तुझ्या रे अंगात जोर.
आणलीस बांधून मला तू दोर, पण निघाला फुसका बार.
पण निघाला फुसका बार, पण निघाला फुसका बार.
हो भारी तू कपटी जाळून शेपटी, भारी तू कपटी जाळून शेपटी, घेतलीस करून स्वतःची काशी, घेतली करून स्वतःची काशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी, तुझी करीन फजेती अशी टाकीन भाजून दाढी मिशी.
तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी.
ओ कराया सामना बुवा जरा थांबना, कराया सामना बुवा जरा थांबना, तुझी करीन फजेती अशी आज पडशील तू गुडघाशी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी मिशी, तुझी करीन
फजेती अशी न टाकीन
जाळून दाढी मिशी, तुझी करीन फजेती अशी.
जाळून दाढी. तुझी करीन फजेती अशी न टाकीन जाळून दाढी.
या ठिकाणी आपले चार गाणे झाले, परंतु बुवा मी रिक्वेस्ट करतो एक 2-3 मिनिटात, कारण गावावरून मंडळी आलेली आहेत आमची, ती मध्यंतरानंतर जाणार आहेत, म्हणून एक आपली संकल्पना आहे, ती संकल्पना सगळ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून मी आपली फक्त 5 मिनिटं घेतोय. बघा आपला संकल्प आहे, मागे मिटिंग झाले पवार साहेब गावाला मिटिंग केली आपण, सगळं लक्षात असू द्या, आपल्याला समाजाची जागा घ्यायची आहे, इमारत बांधायची आहे, तर हा प्रचार झाला पाहिजे. म्हणून हा तुमचा शाहीर म्हणता ना तुम्ही आमच्या समाजाचा कवी, समाजाचा शाहीर, म्हणून या ठिकाणी समाज जागृत म्हणून मी गीत गातोय, लक्ष असू द्या. जागा घ्यायची हाय समाजाची, पाटील साहेब अहो जागा घ्यायची हाय समाजाची, आज रात्रीच मीटिंग बसवायची. इंगरे साहेब, शिर्के साहेब, साहेब, जागा घ्यायची हाय समाजाची, आज रात्रीच मीटिंग बसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची, घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची.
दादा घरपट वर्गणी बसवायची, आता तुली मग वर्गणी बसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता तुली मग वर्गणी बसवायची.
हे जागा घ्यायची हाय समाजाची, जागा घ्यायची हाय समाजाची, आज रात्रीच मीटिंग बसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची, घरपट वर्गणी बसवायची.
आता चुली माग वर्गणी बसवायची.
जरी भावते असलो हो चार, ओ जरी भावते असलो हो चार, उचलायचा हा सगळ्यांनी भार.
उचलायचा हा सगळ्यांनी भार, उचलायचा हा सगळ्यांनी भार.
इमारत ही बांधायची घर, जबाबदारी ही सगळ्यांवर.
जबाबदारी ही सगळ्यांवर, जबाबदारी ही सगळ्यांवर.
गावोगावात लावून मीटिंग, गावोगावात लावून मीटिंग, ओ संकल्पना ही सुचवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची, घरपट वर्गणी बसवायची, दादा चुली माग वर्गणी बसवायची.
आता घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची, आता घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची.
रोगटच ती असेल जागा, रोगटच ती असेल जागा, टिंगरे साहेब अशीच बघा.
इंगळे साहेब अशीच बघा, इंगळे साहेब अशीच बघा.
आतापासूनच कामाला लागा, सहकार्य या साऱ्यांच मागा.
सहकार्य या साऱ्यांचं मागा, सहकार्य या साऱ्यांचं मागा.
हसाशरात ती इमारत, हसाशरात ती इमारत, मना मनात ठसे ठसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची, आता घरपट वर्गणी बसवायची, दादा चुली माग वर्गणी बसवायची.
आता घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची, दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची.
बांधू इमारत सुसज्ज मोठी, मुलांच्या आपल्या भविष्यासाठी,
मुलांच्या आपल्या भविष्यासाठी, मुलांच्या आपल्या भविष्यासाठी,
हे अडल्या नडल्या राहण्यासाठी, कुणबी आपल्या समाजासाठी.
कुणबी आपल्या समाजासाठी, कुणबी आपल्या समाजासाठी.
हा कवी उमेश सांगतोय खास, कवी उमेश सांगतोय खास, नाही कुणीच आता फसवायची. दादा घरपटवर गाणी बसवायची, आता चुली मागावर गाणी बसवायची. दादा घरपटवर गाणी बसवायची, आता चुली मागावर गाणी बसवायची.
दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची.
हे जागा घ्यायची हाय समाजाची, जागा घ्यायची हाय समाजाची, आज रात्रीच मीटिंग बसवायची. दादा घरपटवर गाणी बसवायची,
आता चुली माग वर्गणी बसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, दादा चुली माग वर्गणी बसवायची. दादा घरपट वर्गणी बसवायची, आता चुली माग वर्गणी बसवायची.
संजना संतोष मगर, संजना संतोष मगर अध्यक्षा तन्ने विभाग यांच्याकडून 251 रुपये. राजेंद्र तातले यांच्याकडून 500 रुपये बक्षीस. ज्योती ज्योती स्नेहा सारा साक्षी या माझ्या बहिणी आहेत, त्यांच्याकडून 500 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस. या ठिकाणी महादेव पाटील, श्री शंकरराव किरण घोलप व लवतुरे यांच्याकडून प्रत्येकी 500 रुपयाचं बक्षीस. मंडळी आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. या ठिकाणी प्राजली काजू प्रोडक्ट आणि ड्रायफ्रूट यांच्याकडून देखील 200 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस, धन्यवाद. या ठिकाणी मायभूमी फाउंडेशनचे रुग्णसेवक प्रदीप मोगरे साहेब या ठिकाणी आले, त्यांच्याकडून देखील 500 रुपये बक्षीस. अनंत काप साहेब जे जे हॉस्पिटल या ठिकाणी मंडळी आपल्या देवदूत आहेत प्रदीप मोगरे साहेब, KM मध्ये आपल्याला जे सहकार्य करतात आणि अनंत काप साहेब जे जे हॉस्पिटलमध्ये आपल्याला सहकार्य करतात प्रत्येकाला, ते या ठिकाणी देवदूत आलेले आहेत, त्यांच्याकडून देखील 500 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस. आमचे कुणबी व्यापारी वाहतूक सेना यांच्याकडून देखील 1000 रुपयाचं बहुमूल्य बक्षीस. मंडळ आभारी आहे. कुणबी युवक मंडळ म्हसळा यांच्याकडून शाहीर उमेश पोटले बुवा यांना 1000 रुपये पारितोषिक. गीत फरमाईश आई मला त्या आठवणी ते चटणी भाकरीची पुढच्या बारीला आपण घेणार आहोत. मंडळी या ठिकाणी बराच उशीर होतोय. अनिल लांबे सोनगर यांच्याकडून 101 रुपया. या ठिकाणी बराच उशीर होतोय, आपण आटोपतं घेऊया. ओम श्री गणपती.